एकतीस डिसेंबरच्या रात्री राजारामपुरी पोलिसांनी केला तीन किलो गांजा जप्त. पोलीस कॉन्स्टेबल संदीप सावंत यांच्यासह पथकाची धडाकेबाज कामगिरी. कोल्हापूर शहर भागात एकतीस डिसेंबरनिमित्त मोठा बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. रात्री अकरा चाळीसच्या दरम्यान राजारामपुरी पोलीस ठाण्यातील पोलीस अंमलदार संदीप सावंत यांना सूत्राकडून माहिती मिळाली की राजारामपुरी येथील अकराव्या गल्लीमध्ये एक व्यक्ती गांजा विक्री करत आहे. मिळालेल्या माहितीनुसार पोलीस निरीक्षक सुशांत चव्हाण, पोलीस उपनिरीक्षक दत्तात्रय भोजने व कॉन्स्टेबल संदीप सावंत यांनी सदर ठिकाणी छापा मारला. या छाप्यात सनत प्रताप देशपांडे, वय चौतीस, राहणार गुणगौरव अपार्टमेंट, राजारामपुरी नववी गल्ली याला अटक करून अंगझडती घेतली असता त्याच्याकडे अठ्ठ्याहत्तर हजार दोनशे पन्नास रुपये किमतीचा तीन किलो गांजा सापडला. मिळालेला गांजा व त्याच्याकडील मोबाईल असा एकूण अठ्ठ्याऐंशी हजार दोनशे पन्नास रुपये किमतीचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला आहे. ही कारवाई पोलीस निरीक्षक सुशांत चव्हाण, उपनिरीक्षक दत्तात्रय भोजने, सहाय्यक फौजदार Sameer Shaikh, police head constable Arvind Patil, police constable Sandeep Sawant, Vishal Shirgaonkar, Amol Patil, Satyajit Sawant, Sushant Talap, Nitish Bagdi, Suresh Kale, Sarika Gautam व प्रियंका जनवाडे यांनी केली.